आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारताच्या संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गैरउद्गार काढून त्यांचा व त्यांच्या विचाराचा अवमान केल्यामुळं आज पूर्णा इथं आंबेडकरवादी जनतेच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. पुण्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हे दहन करण्यात आलं. यावेळी आंबेडकरवादी आणि संविधानप्रेमी जनतेनं मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तर यावेळी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोपाळे यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर अमित शहा यांच्या विरुद्ध अस्पृश्यता निवारण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना मंत्रिपदावरून कमी करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रकाश कांबळे, उत्तम खंदारे, दादाराव पंडित, धम्मा जोंधळे, मुकुंद पाटील, गौतम कांबळे, त्र्यंबक कांबळे, अखिल अहमद, शेख खुद्दूस, रमेश वरकुटे, विजय जोंधळे, अक्षय काळे आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची अवमान घटना ही विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीनं केली आहे. ही घटना निश्चितच दुर्दैवी आहे. त्याचबरोबर या घटनेपाठोपाठ संभाव्य स्थिती ओळखून यंत्रणेद्वारे सर्वतोपरी खबरदारी घ्यावयाची गरज होती. मात्र दुर्दैवानं सरकारी यंत्रणेनं त्या संबंधीची काळजी घेतली नाही. काही गोष्टी संयमीपणानं आणि संवेदनशीलपणे हाताळल्या खऱ्या, परंतु कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात पोलीस प्रशासन अपयशी ठरलं अशी खंत ॲडव्होकेट मेश्राम यांनी व्यक्त केली. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात दिरंगाई केल्याबद्दल तिघा पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी करून ती पूर्ण होईपर्यंत पोलीस यंत्रणेनं सक्तीच्या रजेवर पाठवावं असे निर्देश देखील ॲडव्होकेट मेश्राम यांनी दिले आहेत. तर ॲडव्होकेट मेश्राम यांनी ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. तसंच या घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबद्दल संवेदना व्यक्त केली आणि दहा ऑक्टोबर रोजी घडलेल्या या घटनेबद्दल आयोगाला बारा ऑक्टोबर रोजी माहिती मिळाली. तेरा ऑक्टोबर रोजी आयोगानं जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवून अहवाल देखील मागितला होता. त्यापाठोपाठ दोन दिवस ते स्वतः इथं परभणीत आले होते. संविधानाच्या अवमानाची दुर्दैवी घटना, त्यापाठोपाठ हिंसक घटनांचा विषय समजून त्यांनी घेतला. तर संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाल्याच्या पाठोपाठ संबंधित आरोपीला पकडल्यानंतर त्याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले. या विषयात अज्ञात शक्तींनी शिरकाव करावा, हिंसाचार घडवावा ही गोष्टच प्रामुख्यानं खटकली आहे.
सामाजिक सलोखा जाणीवपूर्वक बिघडवण्याचा हा प्रकार संतापजनक असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हिंसा मान्य नाही. त्यांचा संविधान आणि कायद्यावर मोठा विश्वास होता, म्हणूनच परभणीतील या हिंसक घटना निश्चितच संशोधनाचा विषय आहे. त्यामागं कोणत्या शक्ती होत्या, आंदोलन का चिघळलं याबाबत सरकारी यंत्रणेनं कसून तपास करावा असं देखील ते म्हणाले.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली अवमानाची घटना आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यासाठी ॲडव्होकेट मेश्राम हे आज परभणी शहराच्या दौऱ्यावर आले होते. या निमित्तानं त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक आणि पत्रकार परिषद घेतली. ॲडव्होकेट मेश्राम यांनी सकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर परिसराची पाहणी केली व घडलेल्या घटनेची माहिती जाणून घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुट्टे, मिलिंद विटेकर आदींची उपस्थिती होती. भारतीय रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांचं सोळा डिसेंबर रोजी रात्री हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर सतरा डिसेंबर रोजी खंडोबा बाजार स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. वाकोडे यांचं पार्थिव दिवसभर राहुल नगरातील समाज मंदिरासमोरील मैदानामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमाराला फुलांनी सजवलेल्या ट्रकमध्ये पार्थिव ठेवण्यात आलं. पार्थिवासोबत उपस्थित भिक्खू संघानं त्रिसरण आणि पंचशील घेतलं. सायंकाळी राहत्या घरापासून वाकोडे यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. राहुल नगरातून निघालेली ही अंत्ययात्रा महात्मा फुले कॉलनी, कारेगाव रोड मार्गे गौतम नगर, शिवाजी नगरातून वसमत रोडला पोहोचली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत ही अंत्ययात्रा आली. या ठिकाणी हजारो अनुयायांच्या उपस्थितीत ही अंत्ययात्रा स्टेशन रोड मार्गे गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नारळपेठ कॉर्नर, अपना कॉर्नर मार्गे खंडोबा बाजार स्मशानभूमीत पोहोचली. रात्री सुमारे सव्वा आठ वाजेच्या सुमाराला आशिष आणि सिद्धांत वाकोडे या दोन्ही मुलांनी अग्निडाग देऊन त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन हे अल्पसंख्याक समाजासाठी विविध योजना राबवत आहे. याचा सर्व अल्पसंख्याक समाजातील वंचित घटकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी केलं. संयुक्त राष्ट्र संघटनेनं अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी राष्ट्रीय, वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्काचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला होता. त्याकरिता दरवर्षी अठरा डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय अल्पसंख्याक दिवस म्हणून साजरा केला जातो. तसंच अल्पसंख्याक समाजाला त्यांच्या घटनात्मक आणि कायदेशीर हक्काची जाणीव व माहिती व्हावी याकरिता अल्पसंख्याक विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांनी देखील अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
त्या अनुषंगानं परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात अल्पसंख्याक हक्क दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी बालासाहेब चौलावार यांच्यासह शिक्षक, मार्गदर्शक आणि अल्पसंख्याक समाजातील नागरिकांची उपस्थिती होती. पाथरी तालुक्यातल्या बोरगव्हाण इथं काल दुपारच्या सुमाराला घरगुती वापराच्या सिलेंडरचा स्फोट झालाय. या स्फोटात संसारोपयोगी साहित्य व सोन्याच्या दागिन्यांसह संपूर्ण घर जळून खाक झाले. बोरगव्हाण येथील अर्चना खुडे यांच्या राहत्या घरात या गॅसचा स्फोट झालाय. यावेळी घरावरील सर्व लोखंडी पत्र उडून गेली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अथक परिश्रम घेत ही आग आटोक्यात आणली. परंतु या आगीमध्ये खुडे यांच्या घरातील संसारोपयोगी साहित्य व सोन्याच्या दागिन्यासह संपूर्ण घरातील साहित्य जळून खाक झालं. घरातील सर्व सदस्य कामानिमित्त शेतात गेले असल्यानं मोठा अनर्थ टळला. माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या मार्गदर्शनाखाली वीस लक्ष रुपये निधीतून मंजूर केलेल्या पेडगाव येथील कब्रस्तान सुशोभीकरण कामाला आज सुरुवात झाली असून या कामाचं आज पेडगावचे उपसरपंच शेख सलमान यांच्या हस्ते नारळ फोडण्यात आलं. या विकास निधीतून पेडगाव येथील कब्रस्तानकडे जाणारा मुख्य सिमेंट रस्ता तयार करणं व कब्रस्तानमध्ये इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, दीपक देशमुख, अकबर खान पठाण, बाळासाहेब देशमुख, शेख रसूल, शेख अकबर, गोपाळ देशमुख, हरेश पठाण, दीपक देशमुख, बाळू खरात, पुरुषोत्तम देशमुख, स्वप्नील देशमुख, सतीश सुरवसे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेडच्या दुय्यम निबंधक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक असलेल्या प्रकाश विठ्ठलराव टाक यानं खरेदी खतासाठी लाचेची मागणी केल्याचा प्रकार उघडकीस आला असून त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड नगर परिषद हद्दीतील प्लॉट खरेदी करण्यासाठी खरेदीदारानं दुय्यम निबंधक कार्यालयात गेल्यानंतर प्रकाश टाक यांनी खरेदी खतासाठी सहा ते सात हजार रुपये फीस व अतिरिक्त दहा हजार रुपये लागतील असं सांगितलं. मात्र फीस व्यतिरिक्तची रक्कम ही लाच असल्यामुळं तक्रारदारांना द्यायची इच्छा नव्हती. त्यांनी एसीबी परभणी इथं फिर्याद दिली. पोलिसांनी केलेल्या पडताळणीमध्ये प्रकाश टाक यांनी खरेदीसाठी सात हजार सातशे रुपये फीस आणि पाच हजाराची लाच मागितली. तडजोडीअंती चार हजार रुपयाची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली. यावरून प्रकाश टाक यांच्या विरोधात गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान करणारी निषेधार्ह घटना आणि त्यानंतरच्या घटनाक्रमामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणाची निष्पक्षपणे न्यायालयीन चौकशी करून जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. आमदार रोहित पवार यांनी मंगळवारी सकाळी परभणीत येऊन मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई व भावाची भेट घेतली. त्यानंतर सोमवारी सायंकाळी हृदयविकारानं निधन झालेले आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे यांचं त्यांनी अंत्यदर्शन घेतलं. त्यानंतर संपूर्ण घटनाक्रमाबाबत सामाजिक कार्यकर्त्यांकडून माहिती घेत जिल्हाधिकाऱ्यांशी याबाबतची चर्चा केली. त्यानंतर आमदार पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी विकास लावंडे, भीमराव हत्तीआंबिरे, प्राध्यापक किरण सोनटके, संतोष बोबडे, नदीम इनामदार, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, रविराज देशमुख, रमाकांत कुलकर्णी, रितेश काळे, गंगाधर यादव, आतिश गरड आदींची उपस्थिती होती. परभणीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं असून अवमान करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, तसंच पोलिसांकडून पकडण्यात आलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू यांचा मृत्यू हा पोलीस मारहाणी झाल्याचं सिद्ध झालं असून त्यातील दोषीवर देखील कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. ज्येष्ठ साहित्यिक तथा समीक्षक सुधीर रसाळ यांना साहित्य अकादमीचा दोन हजार चोवीसचा पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्य अकादमीच्या वतीनं दोन हजार चोवीसचे पुरस्कार जाहीर करण्यात आले असून त्यात आठ कविता संग्रह, तीन कादंबरी, दोन कथासंग्रह, तीन निबंध, तीन साहित्य समीक्षा, एक नाटक व एक शोध पुरस्कार पुस्तकाला हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित अकादमीच्या कार्यकारी सदस्यांच्या बैठकीतून एकवीस भारतीय भाषांमधील साहित्यिकांसह साहित्यांना हे पुरस्कार जाहीर करण्यात आले. पुरस्कार विजेत्यांमध्ये मराठी साहित्य क्षेत्रातील ज्येष्ठ साहित्यिक तथा समीक्षक सुधीर रसाळ यांचाही समावेश आहे. एक जानेवारी दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या दरम्यान पहिल्या वेळी प्रकाशित झालेल्या पुस्तकांना हे पुरस्कार देण्यात आले. पुरस्काराचं स्वरूप ताम्रपट, शाल, एक लाख रुपये रोख असं आहे. आठ मार्च रोजी साहित्य अकादमीचा हा पुरस्कार सोहळा नवी दिल्लीत संपन्न होणार असल्याची माहिती के श्रीनिवासराव यांनी दिली आहे. साने गुरुजींनी समाजासाठी शिक्षक आणि स्वातंत्र्य सेनानी म्हणून समर्पण भावनेनं राष्ट्रीय कार्य केलं. समाजाच्या उत्कर्षासाठी गुरुजींनी अंतःकरणात संवेदनशीलता जपली. आजच्या शिक्षकांनी पिढ्या आणि समाज घडवण्यासाठी स्वतःच्या अंतःकरणात साने गुरुजींसारखी संवेदनशीलता उतरवावी आणि शिकवण्यातली उत्कटता जपावी असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी केलंय. साने गुरुजींच्या जयंतीनिमित्त जिजाऊ शैक्षणिक संकुल आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सतरा डिसेंबर रोजी शिक्षकांसाठी साने गुरुजी या विषयावर कुलकर्णी यांचं व्याख्यान संपन्न झालं. यावेळी राजू वाघ, अरुण चव्हाण, नितीन लोहट, उषा खोले, गणेश शिंदे, बाळू बुधवंत आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरातील बालविद्या मंदिर प्रशिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण ऋषी म श शिवणकर गुरुजी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं बालविद्या मंदिर प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन सुरू केलेल्या जन्मशताब्दी महोत्सव संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज माजी मुख्याध्यापक विमो औंढेकर व डॉक्टर श्रीकृष्ण कातनेश्वरकर यांच्या उपस्थितीत झालं. छत्रपती शिवाजी चौकातील जुन्या रामसिंग मेडिकल हॉलच्या सभागृहात सुरू केलेल्या शिवणकर गुरुजी प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी गुरुजींच्या जन्मशताब्दी महोत्सवाचं औचित्य साधून सुरू केलेल्या या संपर्क कार्यालयात जन्मशताब्दीच्या संपूर्ण वर्षात भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा संकल्प सोडला आहे. यावेळी अनिरुद्ध शहाणे, राजेश नांदापूरकर, पवन निकम, अभिजित कुलकर्णी, भगवान खैराजानी, उदयसिंह बायस, पांडुरंग शिंदे, केशव आडणे, महावीर जोगदंड, मकसूदभाई, भगवान खैराजानी, आशा देशपांडे आदींची उपस्थिती होती. परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्या प्रकरणात राज्य सरकारनं विशेष पथकाद्वारे सखोल चौकशी करावी, या षडयंत्राचे सूत्रधार शोधून त्यांच्याविरोधात देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव नागसेन पुंडगे यांनी केली आहे. राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांची युवा सेनेचे प्रदेश सचिव सचिव पुंडगे, उपाध्यक्ष उमेश शेळके, दशरथ कदम यांनी भेट घेतली. या भेटीतून परभणीतील घटनेबाबत त्यांच्याशी संवाद साधला. युनिटी फाउंडेशन परभणी इथं झालेल्या परभणी जिल्हा कबड्डी असोसिएशन कुमार गट मुले अजिंक्यपद निवड चाचणी शंभर खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत सहभागी संघ आणि खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी सुरेश वरपुडकर, मंगल पांडे, माधव शेजूळ, सातपुते, बळीराम जाधव, ज्ञानेश्वर गिरी, माधव शिंदे, विलास राठोड, विजय गारकर, अशोक जाधव आदींची उपस्थिती होती. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारपेठ झरी इथं शासकीय हमीदरानं सीसीआय मार्फत एकोणीस डिसेंबरपासून कापूस खरेदी सुरू होणार आहे. या हंगामासाठी झरी इथं व्यंकटेश्वर ॲग्रो इंडस्ट्रीज भारतीय कपास निगम लिमिटेड मार्फत शासकीय दरानं एकोणीस डिसेंबरपासून खरेदी केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनी कापूस विक्रीस आणावा असं आवाहन सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण आदींनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.